नमस्कार. विदर्भातील काशी, भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुका मधील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पवनी येथे ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की एकूण 148 जागांसाठी ITIची प्रवेश प्रक्रिया, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट 2024-25 या सत्रासाठी सुरू झालेली आहे आणि एकूण 7 व्यवसायामध्ये एकूण 141 जागामध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. संस्थेच्या प्राचार्या सौ पिसे मॅडम, प्रभारी गटनिदेशक गडोले सर, प्रवेश प्रक्रिया समन्वयक पंचबुधे सर आणि डोकरी मारे सर यांच्या नेतृत्वामध्ये ही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तेव्हा पवनी तालुक्यातील सर्व उमेदवारांनी शासनाच्या अधिकृत पोर्टलवर admission.dvt.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरावा आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पवनीमध्ये कुठले ट्रेड आहेत, किती कालावधीचे आहेत आणि जागा किती आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर वीजतंत्री व्यवसाय इलेक्ट्रिशियन 2 वर्ष कालावधीचा हा कोर्स आहे आणि त्यामध्ये एकूण 20 जागा उपलब्ध आहेत. या संस्थेचे आणखी एक वैशिष्ट्य की इथे 30 जागा ह्या IMC अंतर्गत भरल्या जातात, म्हणजेच संस्था व्यवस्थापन कमिटी, इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी अंतर्गत ह्या जागा भरल्या जातात आणि शासन याला फीस आकारत असते. तर ही फीस घेऊन जे विद्यार्थी ज्यांना 10वीमध्ये गुण कमी मिळाले आहेत आणि त्यांना शासनाच्या ITIमधून जर ITI करायची असेल तर त्यांना ही फीस देऊन ते या संधीचा लाभ घेऊ शकतात. तर पवनी ITIमध्ये एकूण 30 जागांसाठी IMC अंतर्गत जागा उपलब्ध आहेत आणि 148 जागा एकूण आहेत, म्हणजेच 118 जागा ह्या जनरलसाठी आहेत आणि 30 जागा ह्या IMCसाठी आहेत. तर 2 वर्ष कालावधीचे आणि 1 वर्ष कालावधीचे असे अभ्यासक्रम आहेत. वीजतंत्री इलेक्ट्रिशियन एकूण 20 जागा आहेत, त्यापैकी 4 जागा IMCच्या आहेत आणि 16 जागा ह्या सर्वसाधारण आहेत.
तारतंत्री वायरमन 2 वर्ष कालावधीचा कोर्स, यामध्ये एकूण 20 जागा आहेत. 16 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत आणि 4 जागा IMCसाठी आहेत. MMB यांत्रिक मोटार गाडी 2 वर्ष कालावधीचा कोर्स, यामध्ये 24 जागा आहेत. 19 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत आणि 5 जागा ह्या IMCसाठी आहेत. रंगारी पेंटर जनरल 2 वर्ष कालावधीचा कोर्स, यामध्ये एकूण 20 जागा आहेत. 16 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत आणि 4 जागा ह्या IMCसाठी आहेत. संदाता वेल्डर हा 1 वर्ष कालावधीचा कोर्स, यामध्ये एकूण 20 जागा आहेत. 16 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत आणि 4 जागा ह्या IMC अंतर्गत आहेत. नळ कारागीर प्लंबर यामध्ये एकूण 24 जागा आहेत. त्यापैकी 19 जागा सर्वसाधारणसाठी आणि 5 जागा ह्या IMCसाठी आहेत. POCM pump operator cum mechanic हा 1 वर्ष कालावधीचा कोर्स, यामध्ये एकूण 20 जागा, त्यापैकी 16 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आणि 4 जागा ह्या IMCसाठी आहेत. अशा सर्वसाधारणसाठी 118 जागा आणि IMC अंतर्गत ह्या 30 जागांसाठी प्रवेश प्रक्रिया शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पवनी येथे राबविण्यात येत आहे. या संस्थेचे वैशिष्ट्य स्वतःची सुसज्ज इमारत, उच्च शिक्षित प्रशिक्षण देणारे शिल्पनिदेशक, ऑन जॉब ट्रेनिंगची सोय, वेगवेगळ्या आस्थापनांसोबत या कंपनीची MOU झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या संस्थेमध्ये प्लेसमेंट दिल्या जाते. ITIचा निकाल लागायच्या अगोदरच या संस्थेची वैशिष्ट्य आहे की सर्व विद्यार्थ्यांना मोठमोठ्या कंपनीमध्ये वेगवेगळ्या शहरात नोकरीची संधी उपलब्ध करण्यात येते. ही या संस्थेची खास वैशिष्ट्ये आहेत. तेव्हा त्वरा करा आणि घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करा बेरोजगारीवर मात. आणि व्यवसाय शिक्षण घेत असतानाच IMC अंतर्गत फीससुद्धा ह्या काही 2 वर्ष कालावधीच्या व्यवसायासाठी इलेक्ट्रिशियन असेल, तारतंत्री असेल, MMB असेल, यासाठी 50,000 ही शुल्क आहे IMCची. त्यानंतर पेंटर जनरलसाठी IMCचे शुल्क हे 25,000 आहे. वेल्डरसाठी IMC शुल्क हे 30,000 आहे. त्यानंतर प्लंबरसाठी IMCची शुल्क ही 10,000 आहे आणि PUCMसाठी शुल्क ही 10,000 आहे. शासकीय ITIमधील आणखी एक विशेषता की 500 रुपये स्टायपंड हा विद्यार्थ्यांना दिला जातो आणि या संस्थेमध्ये जरी पवनी तालुका, भंडारा तालुक्यामध्ये जास्त आस्थापना कंपन्या नसतील तरी संस्थेच्या प्राचार्या पेशे मॅडम आणि घडोले सर यांच्या नेतृत्वात या संस्थेमध्ये उत्तम प्लेसमेंट राबविल्या जाते, हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. सर्वसाधारण उमेदवारांसाठी फक्त 950 रुपयामध्ये प्रवेश प्रक्रिया होत असते आणि त्यामधील 600 रुपयेसुद्धा प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर वापस मिळत असते. अशी ही कमी खर्चामध्ये आणि कमी कालावधीमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी ही शिल्पकारागीर प्रशिक्षण योजना आहे. तेव्हा चला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पवनी येथे ITIला प्रवेश घेण्यासाठी. धन्यवाद.